नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आपण जो सुरक्षा रक्षकाने हातामध्ये विषय घेतला आहे तो म्हणजे आहे युनिफॉर्म बदल. आणि हा युनिफॉर्म बदलीसाठी जर वातावरण जे निर्माण झालेलं आहे आता बहुतांश आपण जर पाहत असाल तर गेली 1-2 वर्ष झालं या सर्व गोष्टीकडे आपण सुरक्षा रक्षक जात आहोत आणि आपला सुरक्षा रक्षक हा Pravin Vitekar यूट्यूब चॅनलसुद्धा त्या त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत पोहोचतोय आणि त्यांना विचारतोय की अरे हां बाबा, युनिफॉर्म बदलबाबत आपलं काय मत आहे. प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये सर्वत्र ठाण्यामध्ये असू देत, आपण बऱ्याचशाच सुरक्षारक्षक ज्या ज्या ठिकाणी आहेत, आपण मुरबाडपर्यंत ज्या सुरक्षारक्षकांना तिथंपर्यंत पोहोचलो आणि त्याही सुरक्षारक्षकांना विचारलं, नवी मुंबईमधल्या सुरक्षारक्षकांच्यापर्यंत पोहोचलो, त्यांनाही विचारलं की बाबा रे, युनिफॉर्मबाबत आपलं मत काय आहे. प्रामुख्याने सर्वच स्तरामधून सुरक्षारक्षकांचं हे प्रखरतेने पुढं यायला लागलं की बाबा रे हां, युनिफॉर्म जो आम्हाला आता मिळतोय सुरक्षा रक्षक मंडळामधून तो निकृष्ट दर्जाचा आहे, साहित्य जे मिळतं ते निकृष्ट दर्जाचं आहे, त्यामुळे युनिफॉर्म आमचा चांगला नसल्यामुळे छाप चांगली पडत नाही. आणि हीच बाब लक्षात घेता आपण अध्यक्षांच्यासुद्धा ही गोष्ट निदर्शनास आणून दिली. <clears throat> त्यांनी ह्याच्यामध्ये पुढाकार घेऊन ह्याच्यामध्ये काही बदल करता येईल का ते करून पाहिलं, परंतु म्हणावं असं काही यश त्यामध्ये आलं नाही. परत आपण युनिफॉर्ममध्ये कलर जो आहे तो चेंज करण्याच्या मागे सगळं सुरक्षा रक्षकांचं हेतू उद्देश होता. अध्यक्षांनी आपल्याला रेमंडचा कपडा आपल्या संघटना प्रतिनिधींनी जे मागणी केली होती त्याप्रमाणे रेमंडचा कपडा आलासुद्धा, परंतु तोही इतका छाप पडेल असा इतका चांगला नाही. दिसायला छान होता परंतु कडक इस्त्री आणि असा होईल अशा प्रकारे नाही आहे. आणि जो टेलर होता शिवून, त्यानं परत तेच रिपीट अगेन शिवून काय व्यवस्थित दिलेच नाहीत. माझेच मी जर युनिफॉर्म घेतला तर किस्सा वरती खालती, विचार करा मित्रांनो. कुणाचं हे आखुडतं आहेच तर कुणाचं काय फिटिंग व्यवस्थित नाही आहे, दिसायला व्यवस्थित दिसत नाही आहे. आपला सुरक्षा रक्षकाला जर देह त्याचा जर बॉडी जर चांगली असेल आणि त्याचा युनिफॉर्म जर त्याला फिट बसत असेल, त्यानं जर शिवून जर व्यवस्थित घेतले तर तो उठावदार दिसतो. आणि म्हणून प्रामुख्याने सुरक्षा रक्षकांची ही मागणी, प्रथमतः मागणी सुरक्षा रक्षकांनी घेतली की साहेब युनिफॉर्म आम्हाला शिवायला द्या, आम्ही शिवून घेतो. तर काही आपले मंडळामधले जे अधिकारी आहेत ते म्हणतात ते युनिफॉर्म त्या पद्धतीने शिवून घेतील का, का नाही घेणार मित्रांनो? यावरती सुद्धा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नियमावली बनवली पाहिजे. त्या नियमावलीचं पालन तेथील आस्थापनामधले असलेले जे वरिष्ठ अधिकारी, सुपरवायझर या लोकांनी ते घेतलं पाहिजे. आणि आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये युनिफॉर्म म्हणून दाखवायचं ना की आम्ही हा अशा प्रकारे शिवून घेतलेला आहे तरच त्याचे पैसे आणि तरच त्याचं सर्व काही पुढच्या गोष्टी त्याला मिळत जातील, आणि आता तिथेच सर्व काही त्याचं स्टॉप होऊन जाईल जर त्यानं चुकीच्या काही गोष्टी जर केल्या असतील तर. करायला गेलं तर भरपूर आहे. याच अनुषंगाने आपण मेळावासुद्धा सुरक्षा रक्षकांनी आयोजित केला होता. त्या मेळाव्यामध्ये सुद्धा आपण सर्व सुरक्षा रक्षकांनी हेच उद्देश घेतलं की बाबा हा युनिफॉर्म हा बदल झालाच पाहिजे. आणि म्हणूनच पावसाळी अधिवेशनाच्या त्याच दिवशी आपल्या सुरक्षा रक्षक न्याय हक्क संघटना आपल्या सोनवणे मॅडम या उपोषणाला बसल्या आणि 27 तारखेला उपोषणाला बसल्या. काही सुरक्षा रक्षकांनी मला प्रश्नसुद्धा केले की साहेब त्या ठिकाणी उपोषण आहे, परंतु मी त्यांना म्हटलं की मला तर काही कल्पना नाही आहे, कारण मला कोणी मेसेज केला नाही, मला कोणाचा फोन आला नाही आणि प्रामुख्याने वैयक्तिक आपण एक सुरक्षा रक्षक म्हणून त्या ठिकाणी जाऊ शकतो. सुरक्षा रक्षक म्हणून जायला काही हरकत नाही. आपल्या परीनं ज्या ज्या जे जे संघटना प्रतिनिधी पुढे येऊन काम करत असतात त्यांना प्रोत्साहन देणं हे सुरक्षा रक्षकाचं काम आहे. त्यामुळे सुरक्षा रक्षक म्हणून आपण तिथं नक्की जाऊ शकतो. परंतु मी त्यांना हेही सांगितलं की मी एक संघटनेचा उपाध्यक्ष आहे, आमचीही संघटना आहे, ही जर बाब तुम्ही बोलत असाल, आता समोरून तर आम्हाला काही आलं नाही, परंतु आमच्या संघटनेच्या प्रतिनिधी आहेत, त्यांच्यासमोर सर्वांच्या समोर हे मुद्दा मांडावं लागेल आम्हाला आणि मग त्यामध्ये जो काही निर्णय होईल त्या निर्णयानुसार त्या विषयाला पाठिंबा द्यायचा की नाही द्यायचं, त्या ठिकाणी जायचं की नाही जायचं हे त्या ठिकाणी, कारण संघटना वैयक्तिक ही माझी नाही आहे, संघटना वैयक्तिक जो कोणी असेल त्याची नाही आहे. संघटना ही संघटनात्मक दृष्टिकोनातून सर्व सुरक्षा रक्षक स्तरावरून त्या ठिकाणी आलेले आहेत आणि आमच्या संघटनेमध्ये सर्व काम करतात, सगळे सुरक्षा रक्षक, प्रत्येकजण कामावरती आहे, काम करून आपण संघटनेमध्ये येऊन संघटनेचं काम करत असतात. <clears throat> ही बाब मी आमच्या अध्यक्ष संघटनेचे लक्ष्मणराव भोसले साहेब यांच्या कानावरती घातली की साहेब अशी अशी गोष्ट आहे, तर त्यांनीही मला सांगितले की हां आपल्यालासुद्धा आमंत्रण केलं गेलेलं आहे, त्या संघटनेमधून आपल्याला फोन आले, परंतु मी सध्या मुंबईमधून बाहेर आहे आणि मी त्यांना हे सांगितलं की मी मुंबईमधून बाहेर आहे त्यामुळे मी काही येऊ शकत नाही. आणि त्यांना मला सांगितलं की प्रवीण अशी अशी गोष्ट आहे, आपल्याला त्या ठिकाणी बोलवलं आहे आणि आपल्याला जायला पाहिजे. म्हटलं साहेब काय हरकत नाही, तुम्ही तसा मेसेज आपल्या संघटनेच्या ह्याच्यामध्ये ठेवा. त्यांनी मेसेज तसा ठेवला, ज्या ज्या परीने ज्यांना जमेल त्या त्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी जायचं. आता आमच्याकडे सगळेजण ऑन ड्युटी आहेत, सर्व काही ड्युटी करतात, तर मी त्यांना तेच म्हटले की साहेब मला रविवारी सुट्टी आहे आणि नाईट शिफ्ट चालू आहे माझी आणि शनिवारी नाईट शिफ्टला मी तयारी करूनच घरातून सर्व निघेल आणि रविवारी सकाळी त्या ठिकाणी पोचेन. तसेच मग आज मी रविवारी सकाळी काल रात्रीपर्यंत सर्व काही झालं बोलणं वगैरे आणि आम्ही सकाळी ट्रेनमध्ये बसलो आणि विटीच्या दिशेने आझाद मैदानच्या दिशेने निघायला लागलो आणि दादरपर्यंत पोचता पोचता मला मेसेज आला की हे जे उपोषण आहे हे कालच पाठीमागं घेतलं गेलं आणि आपल्या कामगार मंत्री महोदयांनी लेखी स्वरूपामध्ये एक जे तुम्ही आता स्क्रीनवरती पाहताय लेखी स्वरूपामध्ये दिले की हां या विषयावरती आपण सर्व संघटना प्रतिनिधींना बोलू, सर्वांना चर्चा करू आणि ह्या मार्ग ह्याच्यामधून काढला जाईल. मित्रांनो, खूप आनंदाची गोष्ट आहे. खरोखरच आम्हालासुद्धा सांगायची हीच गोष्ट आहे की सुरक्षा रक्षक म्हणून आपण तिथं पोहोचू शकतो. संघटना म्हणून प्रथमच आता ही बाब समोर आली की हां आपण प्रत्यक्षात येऊन त्या ठिकाणी संघटनेला निमंत्रण दिलं नाहीत, परंतु फोन केलात तरीसुद्धा संघटना आपल्याकडे येतात. हीच बाब लक्षात घेता सर्वांनी कोणीही आंदोलन करा, कोणीही उपोषण करा, परंतु सर्वांना घेऊन आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे. शासनाच्या विरोधात जर लढायचं असेल तर मित्रांनो त्याला खंबीर असं सर्वांचं ताकद आणि बळ लागतं आणि तरच आपण ते लढू शकतो, अन्यथा फार मुश्किल होऊन बसतं ते लढणं. त्याला व्यूहरचना आखावी लागते, काही प्लॅन करावे लागतात आणि तर आणि तरच ते सक्सेसफुल होतं. आता ज्या प्रकारे सोनवणे मॅडम यांनी उपोषणाचा जो मुद्दा त्या ठिकाणी आपल्या सुरक्षा रक्षकांचा घेतला, त्या ठिकाणी कामगार मंत्री महोदयांनी तसं लेखी स्वरूपामध्ये आपल्याला दिलेलं आहे की हां आपण ह्या विषयावरती नक्कीच. आता त्याच्यामध्ये फक्त तिथंच थांबत नाही मित्रांनो, जर चर्चा करायचं असेल किंवा अधिक आणि काय करायचं असेल तर अधिवेशन संपल्यानंतर आता कार्यकाळ राहिलेला आहे आपला 2 महिन्याचा, 1.5 महिन्याचा समजून चला, जुलै ऑगस्ट दोनच महिने, जुलै आणि ऑगस्ट महिना, <clears throat> ह्या 2 महिन्यामध्येच आपल्याला ह्या सगळ्या काही गोष्टी बाबी करायच्या आहेत. म्हणूनच मागेसुद्धा आम्ही सुरक्षा रक्षकांना सांगितलं होतं की प्रत्येकाच्या परीने आपण करायचा. मित्रांनो, आपण जे पत्र प्रत्येक आमदार साहेबांना द्यायला बोललो होतं की प्रत्येक मतदारसंघामधल्या, आपल्याच मतदारसंघामधल्या तुम्हाला का सांगितलं मित्रांनो सांगा बरं. त्याच्या पाठीमाग हे उद्देश आहे की आपण त्या मतदारसंघामधलं आपण रहिवासी आहोत आणि आपण मतदान करतोय त्यांना. आता विधानसभेचं जे निवडणूक येईल त्यावेळेस तुम्हाला ते मतदान त्यावेळेस करायचंच आहे, तर ते तुम्ही कुणाला करायचा हा तुमचा हक्क आहे. परंतु मित्रांनो आत्ता जे आमदार साहेब आहेत आपल्या त्या मतदारसंघामधले, त्यांना मात्र आपल्या परीने हे निमंत्रण द्यायचं आहे की युनिफॉर्म आम्हाला बदल हा करून हवा आहे साहेब, आणि त्यांना लेखी स्वरूपामध्ये द्यायचं आहे आणि त्यांनाही सांगायचं की साहेब तुम्हीही मंत्री महोदयांना निवेदन करा, म्हणजे एक लेखी स्वरूपामध्ये आपल्याकडे ते पत्रक राहील. ते आमदार साहेब ज्या पद्धतीने काम करतील की नाही करतील, ज्यावेळेस तुमच्याकडे मतदान मागायला येतील त्यावेळेस मात्र तुम्ही हा घेतलेला रिसीव्ह केलेला कागद तुम्ही दाखवू शकता की आम्ही हे पत्रक दिलं होतं तुम्हाला, आमची मागणी होती तुमच्याकडे, परंतु तुम्ही याच्यामध्ये काहीच केलं नाही, आता आम्ही तुम्हाला मतदान करायचं का? बरोबर आहे की नाही मित्रांनो? हा मुद्दा आपल्याकडे लेखी स्वरूपामध्ये येतो आणि जे लिखाणाची जी ताकद आहे ती हीच ताकद आहे. त्यामुळेच आपण प्रत्येकाला सांगितलं होतं की आता काही लोक म्हणत असतील की चला आता ताईंचं उपोषण झालेलं आहे, आता मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे म्हणून गप्प बसायचं, बिलकुल नाही.
मी ताईंना फोन केला, सोनवणे मॅडम यांना फोन केला आणि त्यांना विचारलं की मॅडम मी अशा अशा ठिकाणी येतोय, तर ते म्हणाले कालच हे झालं सर्व काय. मी म्हणाल मला काही मेसेज वगैरे मिळाला नाही आणि खरोखरच मेसेज नाही. ज्यावेळेस मी चाललो त्यावेळेस मला मेसेज मिळाले की हां अरे असं असं झालेलं आहे. त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांना म्हटलं की चला आपण आपल्या चॅनलवरती तुम्ही लाईव्हमध्ये या, परंतु त्या प्रवासामध्ये कुठं तर होत्या आणि प्रवास करत असताना त्या म्हणाले मी पोचल्यानंतर नक्कीच तुम्हाला रिटर्न कॉल करेल, परंतु कॉल काय त्यांचा आला नाही. मी मेसेजही केला होता, किंबहुना त्या बिझी असतील किंवा त्या ठिकाणी काही परिस्थिती असेल माहिती नाही. येत्या ह्याच्या काळामध्ये आपल्याला जर त्यांच्याशी संपर्क झालाच तर आपल्या चॅनलवरती आपण त्यांना घेऊच आणि सर्व काही बाबी ज्या घडल्यात आणि आता जे घडणार आहेत त्याही आपण समोर ठेवूया. मित्रांनो, ही चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. जे काही आत्ता सर्व सर्व गोष्टी आपल्याला घडत येत आहेत त्या चांगल्या चांगल्या आहेत. सर्वांच्या परीने प्रयत्न चालू आहेत, तेही आपण प्रयत्न करायचा आहे. बरेचसे सुरक्षा रक्षक म्हणतायत की साहेब इथून पुढे काय, इथून पुढे तेच आहे की गप्प बसायचं नाही, काम जे आहे ते आपलं काम चालू ठेवायचं आहे, काम आपल्याला बंद नाही ठेवायचं आहे, आपलं हळूहळू जे काम आहे ते करायचं आहे. महाराष्ट्रामधून आत्ता बरेचसे सुरक्षा रक्षक <clears throat> म्हणाले की साहेब आम्ही ह्या ठिकाणाहून पत्रव्यवहार केला, त्या ठिकाणाहून पत्रव्यवहार केला, पण कव्हरेज लेटर त्या आमदार साहेबांना परत जाऊन भेटायचं आहे त्यांच्या ऑफिसमध्ये आणि कव्हरेज लेटर द्या म्हणायचं आमच्या ह्या पत्रावरती, आणि मंत्री महोदयांना त्या आमदार साहेबांच्या पत्रावरती आपलं कव्हरेज लेटर बनवून, पत्र बनवून त्या ठिकाणी ते मंत्री महोदयापर्यंत पोहोच करायचं आहे. ते जर पोहोच केलं तर मंत्री महोदय नक्कीच त्याच्यावरती विचार करून आणखीन थोडासा त्याच्यावरती प्रभाव येईल. ज्यावेळेस बैठका वगैरे आयोजित केल्या जातील किंबहुना त्यावेळेससुद्धा त्या आमदार साहेब असतील त्यांनासुद्धा बोलवण्यात येईल किंवा इतर ज्यांनी ज्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे किंवा जे जे संबंधित लोक आहेत त्यांनासुद्धा बोलवण्यात येईल आणि त्या ठिकाणी विचार विनिमय करून खरोखरच ह्यातून मार्ग निघेल आणि नक्कीच मार्ग निघाला पाहिजे. आत्ताच्या युगातला आमचा जो सुरक्षा रक्षक आहे तो उठावदार आणि नीटनेटका आणि चांगला हा दिसलाच पाहिजे. का नाही दिसला पाहिजे? बऱ्याचशाच गोष्टी आहेत, बऱ्याचशाच आपल्या बाबी समोर समोर येत आहेत, हळूहळू एक एक गोष्ट पुढं आपल्याला येत जाते, <clears throat> तशी समजत जाईल. आत्ताच मी परत एक वेळ तुम्हाला सांगतो की ठीक आहे, आंदोलन आपलं चांगलं झालं, चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळाला, मंत्री महोदयांनी आपल्याला रिस्पॉन्स चांगला दिला, परंतु आपण शांत बसायचं नाही आहे. पुढे आपलं काम हे चालूच ठेवायचं आहे, चालूच ठेवायचं आहे आणि शांत नाही बसायचं आहे. प्रत्येकाने आपापल्या परीने प्रयत्न हे करत राहायचे आहेत. सर्वांनी जर प्रयत्न केले, आता खरोखर ही सुरक्षा रक्षकांनी हातामध्ये घेतलेलं जे आंदोलन आहे ते कुठे थांबता कामा नये. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.